कामठा ग्रामात सेल्फी विथ संविधानची जोरदार सुरुवात. पथनाट्याद्वारे नागरिकांमध्ये संवैधानिक जागर. अनुभव शिक्षा केंद्र अमरावती वाशिमतर्फे राबवण्यात येणारा सेल्फी विथ संविधान सप्ताह कामठा ग्रामात उत्साहात सुरू झालाय. उपक्रमाच्या निमित्ताने सादर करण्यात आलेल्या प्रभावी पथनाट्याद्वारे संविधानातील न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूलभूत मूल्यांची प्रभावी मांडणी करण्यात आली. नागरिकांच्या दैनंदिन जीवनात संविधानाचं स्थान, मूल्याधिष्ठित वर्तनाची गरज आणि संवैधानिक तत्वांचे प्रत्यक्ष आचरण किती आवश्यक आहे, यावर संदेश प्रधान कथा, दमदार संवाद आणि अप्रतिम अभिनयातनं प्रकाश टाकण्यात आलाय. आयोजकांनी सेल्फी विथ संविधान म्हणजे फक्त फोटो नव्हे, तर संविधान जगण्याची प्रेरणा असा संदेश दिलाय. उपक्रमाचे आयोजन आशिष धोंगडे यांच्या पुढाकाराने झाले. प्रमुख मार्गदर्शनासाठी अनुभव साथी रोशन चौधरी उपस्थित होते. आशिष थोरात, सुदर्शन थोरात, शेषराव वरठी यांनी महत्वाचं सहकार्य केलंय, तर ग्रामस्थांनी दिलेले उत्स्फूर्त प्रतिसादाने कार्यक्रम अधिक प्रभावी ठरला. कामठ्यातील या उपक्रमातून सुरू झालेला संवैधानिक जागर सप्ताह पुढील काही दिवसात आणखी अनेक जनजागृती कार्यक्रमांद्वारे संविधान मूल्यांची रुजवण करणार आहे. Dhumakul Maharashtra News कारंजा विशेष प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.